मी देविदास दशरथ राऊत, वय त्र्याहत्तर. मी भारत विद्यालय मिरजगाव, त्यानंतर नगर, श्रीरामपूर आणि अकोला या ठिकाणी शिक्षक, प्राचार्य, हेडमास्तर म्हणून काम करत होतो. लहानपणापासूनच मला शेतीची आणि वृक्षाची लागवड होती, ला लागवड असायची. म्हणून जसा वेळ मिळेल तसं लोकांना, विद्यार्थ्यांना बिया रोपं देणं आणि मी लावणं हे काम सुरू ठेवायचं. माझ्या या शेतात मी पहिल्यांदा जलसंधारण केलं. असं जलसंधारण केलं की जरी तुम्ही कितीही पाऊस पडला तरी माझ्या वावराच्या बाहेर कधी पाणी जाणार नाही. तर खरा सोर्स पाण्याचा हे फक्त पाऊसच आहे, हे धरून चाललं पाहिजे. आणि या बांधावर मी शेवगा, नीम, त्यानंतर हे सर्व जे मिळतील त्या रोपं लावले. तर आंबा, आंब्याचे काय आहेत किंवा जुन्या ज्या प्रजाती आहेत त्या शेर, शेरणी, त्या जेट्रोपा वगैरे जाती बी मी राखून ठेवलेल्या आहेत, वाढवल्या आहेत आहेत. आणि जांभूळ आणि हदगासुद्धा लावलेला आहे आणि चिंचा मात्र भरपूर लावलेल्या आहेत. त्या चिंचाचं उत्पन्नही चांगलं येतं आणि उत्पन्नापेक्षा पर्यावरण पर्यावरणाला पूरक आहे. त्याबद्दल वड आणि पिंपळ, उंबर हे सुद्धा झाडं मी ठेवलेले आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की त्यांनी आपल्या बांधावर काही ठिकाणी तरी हे कडुलिंब, वड, पिंपळ हे असे वृक्षांचं संवर्धन करावं आणि पर्यावरणाचं संरक्षण करावा आणि वृक्ष तोडू देऊ नये. मी बस, आणखी काय सांगायचं. सुंदर माझा निवारा दारी वृक्षाचा पहारा. तर या तरुण पिढीने सा सार्वजनिक ठिकाणी किंवा स्वतःच्या घराभोवती हे वृक्ष संवर्धन करणं ही फार गरज गरज आहे. तसंच जलसंवर्धन करणं हे सुद्धा आवश्यकता आहे. एक दिवसातला एक तास तरी तुम्ही वृक्षाच्या संपर्क हे संपर्कात घालावा आणि हे वाढवावा. वृक्ष तोडू नये, कमीत कमी लहान वृक्ष तरी तोडू नये. आणि नंतर हे सोप्या पद्धतीने फिरा फिरायला जाताना तुम्ही काही वनस्पतीचे बाबूळ, लिंब यांचे बिया घ्या, कमीत कमी फेकीत तरी चला योग्य ठिकाणी, ते पुढं नक्की वाढतील. तर हे तरुण पिढीने आपल्याच सोयीसाठी करावं. आता भर उन्हाळ्यात आम्ही इथं बसलोत, इथं थंड वाजतंय, कशामुळं? वृक्षामुळं. तर हे वृक्षाची जाणीव या तरुण पिढीने लक्षात ठेवा. हे वृक्ष लागवड आणि जलसंधारणाचं बाळकडू हे शालेय जीवनापासूनच मिळणं फार आवश्यक आहे. तर हे भारतात किती आहे? सोळा टक्के फक्त वृक्ष आहे. हे वीस तीस टक्के वाढणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टीने तरुण पिढीने साऱ्या प्रकारे काळजी घ्यावी. फक्त या वृक्षाविषयी जागरूकता असलेले चार टक्केच लोक आहेत. ही टक्केवारी वाढणं आणि शहराच्या बाहेर हे वृक्ष संवर्धन मोठं वाढणं आवश्यक आहे.